माझं नाव विलास सुरेशराव कचकुरे. इथं जे आहे ना सर, आपल्याकडं 35 वर्ष चिकूची बाग आहे. हे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तर त्या धर्तीवर आम्ही जसं की नाशिकला वगैरे द्राक्षाच्या बागेत मिसळपाव वगैरे चालू करतात, केलेले आहेत समजा. त्याच पद्धतीनं आम्ही इथे जे मिसळपाव तर आहेच, पण त्याबरोबर पूर्ण व्हेज nonveg सर्व पदार्थाचं खाद्यपदार्थ आम्ही इथं ठेवलेले आहे. चायनीज सर्वच आहे ते. आम्ही इथं 3 प्रकारचे सेक्शन ठेवलेले आहे. आता हे जे तुम्हाला दाखवत आहे सेक्शन, तर हे जे आहे फॅमिलीसाठी आहे. इथं फॅमिलीसाठी टेबल आहे, बाज आहे, त्याच्यानंतर चटाई आहे, खाली बसून तुम्ही जेवण करू शकतात. इथं त्याच्यामध्ये पण 2 सेक्शन आहे इथे, व्हेजचं वेगळं आणि नॉनव्हेजचं वेगळं. यासाठी किचनसुद्धा स्वातंत्र्य आहे. त्याच्यानंतर hotel रेस्टॉरंटचं जे सेक्शन आहे समोरचं आणि मागचं, त्याच्यामध्ये आमच्या आजूबाजूला इथे शेंद्रा MIDCच्या भरपूर मोठ्या कंपन्या आहेत. इथले जे कर्मचारी आहे दुपारच्या लंचला वगैरे येऊन जेवण वगैरे करून जाऊ शकतात. त्यांच्यासाठी थाली सिस्टम वगैरे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर जसं ज्याप्रमाणे भाज्या वगैरे, रोटी वगैरे, नान, बाजरी भाकरी, चपाती, चुलीवरचं जेवण जसं जे पाहिजे ते लवकरात लवकर आम्ही देतो रेस्टॉरंटमध्ये. आणि इकडं पाठीमागं जे समजा लोक निवांत वगैरे आले असतात, तर समजा इथे आम्ही जसं त्यांना लागेल त्याप्रमाणे सर्व करत राहतो. त्यानंतर आणखी एक सेक्शन आहे इथं पलीकडं, ते आहे अगोदर आमचं जुनं फार्म फीड हे हॉटेलचं नाव होतं, तर त्या अनुषंगाने त्यासाठी आम्ही वेगळं सेक्शन केलेलं आहे. तिकडे ते इथं बॅचलर पार्टी, मित्रपरिवार येतात, त्यांचं पार्ट्या वगैरे असतात, त्याच्यासाठी ते वेगळं आहे. तिकडं जो व्हेज nonveg आहे. आता हे वडिलांनी वगैरे झाडं वगैरे लावलेली आहे आणि ते आम्ही पण जतन केलेले आहे आणि त्याची काळजी देखील घेतली आहे. त्याचे आज फळं आम्हाला भेटत आहे. तर शहरापासनं जवळ आमचं फक्त 11 किलोमीटर अंतरावरती आमचं हे chikuchi bag restaurant येतं. शहरापासून जवळ तर आहेच, पण येण्यासाठी रस्ता चांगला आहे. दुसरा विषय की तुमचं दूर जाण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो, त्याच्यानंतर आपल्याला जास्तीचा एक्सपेन्सेस येतो, खर्च येतो. त्याच्यामुळं आपल्याला जे दिवसभराचं आपलं प्लॅनिंग असतं की आपण पूर्ण दिवस एन्जॉय करायचा, तो होतच नाही. कारण की आपल्याला जायला 2-3 तास लागतात, यायला 2-3 तास लागतात आणि मध्ये काय मग 2-3 तास भेटतात, मग त्याच्यामुळे ते होत नाही. इथं आपल्याला यायला काय 15 मिनिट लागतात. तुम्ही सकाळी 10ला जर इथं आले तर संध्याकाळी 6-7पर्यंत तुम्ही इथं थांबू शकतात, या बगीच्यामध्ये खेळू शकतात, हे करू शकतात. तसं तर आमचं रेस्टॉरंट 11 वाजेपर्यंत चालू असतं. आता कसं एखाद्या ठिकाणी बाहेर गेलो, यायला 2-3 तास लागतात. जर आपण इथून 10ला निघलो तर घरी यायला 1-2 वाजतील, पण आपण 10ला पण निघलो तर घरी आपण 10:15ला 10:30ला पोहोचू, म्हणजे एवढं 15-20 मिनिटात पोहोचू. जेवणाचं आपल्याकडे इथं वेगळं पण असं आहे की आपण चुलीवरचं जेवण देतो सर. चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, चपाती, त्याच्यानंतर जो ठेचा असतो आपला, तो खलबत्त्यामध्ये कुटून हे केला असतो, मिक्सरचा वापर करत नाही आपण. खलबत्ता नाही का जुन्या काळामध्ये आपण करतो, त्याच्यामध्ये ठेचा बनवला जातो. त्याच्यानंतर काही लोकांना पिठलं आवडतं, तर तव्यावरती आपण पिठलं देतो. आणि त्याचबरोबर मग आता जे शहरातल्या ज्या आहेच का, म्हणजे आपल्याकडे चायनीज आहे, कबाब्स आहेत, त्याच्यानंतर पंजाबी डिशेस आहेत, महाराष्ट्रीयन नॉनव्हेज आहे, कंदुरी मटण आहे, तवली मटण आहे. इथे येण्यासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरपासनं सिडको बस स्टँड आहे आपलं, तिथलनं लिबेर चौक आहे आपला इथं 11 किलोमीटर अंतरावरती. तिथून आपण डाव्या हाताला वळलं की एक स्क्रॅपची कंपनी आहे आणि लिबेर कंपनी पण तिथेच आहे. तिथून पुन्हा डाव्या हाताला वळलं की आपल्या डायरेक्ट चिकूच्या बाग रेस्टॉरंटवरती तो रस्ता येतो. Thank you.